सांगली वॉर्ड क्रमांक 11मधील संजयनगरमध्ये आरोग्यवर्धिनी आरोग्य केंद्र क्रमांक 6च्या पहिल्या वर्धापन दिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. या शिबिराचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते फीत कापून करण्यात आले. सांगली वॉर्ड क्रमांक 11 संजयनगरमध्ये एक वर्षापूर्वी आरोग्यवर्धिनी आरोग्य केंद्र सुरू करण्यात आले. या आरोग्य केंद्रास एक वर्ष पूर्ण झाले. त्याच निमित्ताने आज वृक्षारोपण करत पहिला वर्धापन दिन साजरा करण्यात आलाय. या वर्धापन दिनानिमित्त महाआरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलं होतं. याचे उद्घाटन खासदार विशालदादा पाटील आणि काँग्रेस नेत्या जयश्रीताई पाटील यांच्या हस्ते दीपप्रज्वलन करीत फीत कापून करण्यात आले. या शिबिरामध्ये रक्तदान आणि आरोग्य तपासणी शिबिर राबवण्यात आले. या शिबिरामध्ये हजारो रुग्णांनी लाभ घेतलाय. तसेच या आरोग्य केंद्रामध्ये गेल्या वर्षभरामध्ये 60,000हून अधिक नागरिकांनी उपचार घेतलाय. त्यामुळे नागरिकांचे 2 कोटी रुपये वाचलेत. गोरगरीब नागरिकांनी या आरोग्य केंद्राचा लाभ घ्यावा असे आवाहन यावेळी सामाजिक कार्यकर्ते संजय कांबळे यांनी केले. यावेळी माजी नगरसेविका कांचनताई कांबळे, माजी नगरसेवक उमेश पाटील, शुभांगी साळुंके, मनोज सरगर, संतोष पाटील, रोहिणी पाटील, मदिना बारुदवाले, मनगू आबा सरगर यांच्यासह आरोग्यवर्धिनीचे सर्व अधिकारी, कर्मचारी आणि भागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.